नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सकाळी सकाळी मंद मंद अशा थंडीमध्ये गरमागरम असे ब्रेड बटाटे वडे नाश्त्याला बनवले, जेणेकरून वर्षभर असाच मस्त चमचमीत आणि टेस्टी नाश्ता आम्हाला भेटावा. तर चला मग हीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे ब्रेड बटाटे वडे बनवण्यासाठी सर्वात आधी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणच्या कळ्या, एक दीड इंच आल्याचा तुकडा, एक चम्मच जिरं टाकलं आणि हे मस्त वाटून घेतलं. अशा प्रकारे हे वाटण तयार झालंय, बाजूला ठेवून घेऊ. एका बाउलमध्ये आता पाच ते सहा उकडलेले बटाटे घ्यायचे, त्यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा टाकला. तुम्ही इथे पातीचा कांदा सुद्धा बारीक चिरलेला वापरू शकता. आणि जे वाटण तयार केलं होतं त्या वाटणामधले दोन ते तीन चमच मी इथे टाकले, कारण बटाट्या वड्याचं जे सारण आहे ते मस्त चमचमीतच मस्त लागतं. सोबतच भरपूर असा बारीक चिरलेला कोथिंबीर घातला, एक चम्मच जिरं सुद्धा घातलं आणि आता यामध्ये एक लिंबूचा रस पिळायचा आहे, चवीनुसार मीठ सुद्धा घालायचं आहे. लिंबूचा रस किंवा लिंबू नसेल तर तुम्ही चाट मसाला टाकू शकता एक चम्मच, किंवा आमचूर पावडर सुद्धा टाकू शकता. लिंबूचा रस घातल्यानंतर हाताने हे सगळं साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर किसनी किंवा मॅशरचा वापर न करता हातानेच बटाटे कुस्करून घ्यायचे, जेणेकरून बटाट्याचे चंक्स यामध्ये असायला पाहिजे, ते खाताना छान लागतात. तर अशा प्रकारे मी सगळे बटाटे कुस्करून घेतलेले आहे. आलूचा मसाला सुद्धा तयार झालाय, बाजूला ठेवून घेऊ. आता बेसनचं बॅटर बनवायचं आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये चार ते पाच टेबलस्पून एवढं बेसन घेतलं, म्हणजे चणा डाळीचं पीठ. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, एक चम्मच जिरं घालायचं, अर्धा टीस्पून हातावर क्रश करून ओवा घालायचा, जेणेकरून टेस्ट आहे ती खूप छान येईल. थोडेसे चिली फ्लेक्स घालत आहे आणि थोडा बारीक चिरलेला कोथिंबीर सुद्धा घालत आहे. चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर घालणं ऑप्शनल आहे. एक ते दोन टीस्पून तेल घालायचं साधंवालं, यामुळे जे बटाटा वड्याचं वरचं आवरण आहे ते मस्त छान खुसखुशीत होतं. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून याचं अशा प्रकारे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर जे आहे ते एकदम घट्ट पण नको आणि पतलं पण नको, बटाटे म्हणजे ब्रेडवर कोट झालं पाहिजे असं आपल्याला थिकनेसचं बॅटर बनवायचं आहे. बॅटर आपलं रेडी आहे, बाजूला ठेवून घेते. इथे आज आपण ब्रेड बटाटे वडे बनवत आहोत, तर यासाठी मी काही ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेड जे आहे ते वाटी किंवा ग्लासच्या मदतीने अशा प्रकारे गोल कापून घ्यायचं आणि जे साईड्स आहेत त्याचे आपण ब्रेड क्रम्स बनवून कशामध्येही कटलेट्समध्ये वगैरे वापरू शकतो. तर अशा प्रकारे सगळे गोल ब्रेड्सच्या स्लाइस मी आकाराने कापून घेतले आहे. आता एक एक स्लाइस घेऊन यावर जो तयार केलेला आलूचा मसाला आहे तो आलूचा मसाला लावून घ्यायचा, व्यवस्थित लावायचा आणि ब्रेड असल्यामुळे व्यवस्थित हा आलूचा मसाला छान चिटकून राहतो. आज आपण इथे पिवळा आलूचा मसाला न करता साधा केला, एकदम झटपट बनणारा. तुम्ही पिवळा आला आलूचा मसाला फोडणी देऊन तसाही करू शकता.
पहिल्या स्लाइसवर आलू मसाला छान लावून झाला की वरून दुसरी ब्रेडची स्लाइस ठेवायची आणि मस्त अशी हलक्या हाताने दाबून घ्यायची, जेणेकरून आलूचा मसाला जो आहे तो बाहेर यायला नाही पाहिजे. आतमध्येच छान दाबून घ्यायचा. जसं मी सांगितलं की ब्रेडच्या स्लाइस असल्यामुळे पाणी वगैरे कडेला लावायची आवश्यकता नाहीये, आपोआपच हा मसाला छान कडेपर्यंत मस्त चिटकून राहतो. असेच मी चार पाच ब्रेड चे जे आहे स्लाइस ते करून घेतलेले आहेत मसाला लावून. जे बेसनचं बॅटर आपण तयार करून घेतलं होतं त्यामध्ये चिमूटभर सोडा टाकायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामुळे जे ब्रेड बटाटा वडा आहे छान फ्लफी होतो. आणि हे बॅटर आता ब्रेड बटाट्यावर लावून घ्यायचं. व्यवस्थित हा जो ब्रेडचे स्लाइस आहे त्या कोट झाल्या पाहिजे, सगळ्या साईडला चारही बाजूला मस्त कोटिंग आलं पाहिजे बेसनचं वर. अशा प्रकारे मस्त कोट करून घ्यायचं. कोट झाल्यानंतर बाजूला तेल गरम करायला ठेवायचं मीडियम फ्लेमवर. तेल गरम झाले की एक स्लाइस या तेलामध्ये सोडून द्यायचा, म्हणजे एक ब्रेड बटाटा वडा सोडायचा आणि लो टू मीडियम फ्लेमवर मस्त दोन्हीही साईडला जोपर्यंत याचा कलर बदलत नाही किंवा हा क्रिस्पी होत नाही तोपर्यंत तळून घ्यायचा. फिरवत फिरवत तळायचा, म्हणजे सगळ्या बाजूला व्यवस्थित तळला जातो आणि कलर सुद्धा छान येतो. तर बघा मस्त हा ब्रेडचा वडा तळला गेलेला आहे. आता आपण बाजूला काढून घेऊया. असं तुम्ही सॉस बरोबर किंवा चटणी बरोबर सर्व करू शकता. मी याला दोन भागमध्ये कापून घेत आहे, तुम्ही चार भागमध्ये कापून सुद्धा सर्व करू शकता. बघा कापल्यानंतर आतमधला मसाला सुद्धा छान दिसत आहे, एकदम टेस्टी दिसत आहे आणि वरचं आवरण सुद्धा मस्त खस खरपूस असं झालेलं आहे. तर आता यावर हिरवी चटणी टाकली आहे, तुम्ही चिंचेची गोड चटणी टाकू शकता. बारीक चिरलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक शेवणी मस्त गार्निश करायचं आणि तयार आहेत हे यम्मी मस्त चविष्ट असे गरमागरम ब्रेड बटाटे वडे. नेहमीच्या बटाट्या वड्यापेक्षा वेगळे लागतात आणि खूप चविष्ट होतात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, एकदम झटपट बनतात. हिवाळा असो, पावसाळा असो किंवा उन्हाळा असो, कधीही खा, करून बघा आणि एन्जॉय करा.